K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये आज जर पाहिलं तर आवक कमी आणा सांगूनही जास्त आली आणि साहजिकच आहे, आता बागा बऱ्याचशा आलेल्या आहेत, परंतु बरीचशी जेवढी आवक थांबवता येईल तेवढी आपण थांबवली. पण याच दरम्यान जी आवक येण्याची कारणं की मागच्या आठवड्यात होणार असणारा पाऊस आणि त्याच्या अगोदर 15 ऑगस्टची सुट्टी, 2 दिवस आलेल्या सुट्ट्या, तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना थोडीशी माल काढायला अडचण करा, ओले माल येतील म्हणून थांबले होते. परंतु शुक्रवारपासून आवक वाढली आणि शुक्रवारी आवक येऊन सुद्धा रेटही चांगले भेटले आणि आज सुद्धा प्रचंड आवक, म्हणजे 40-50 गाडी आज उभी आहे, अजून खाली झाली नाही, पण आतमधला शेड पूर्ण भरलेला आहे, तरी रेट काय पडलेले नाहीयेत. परंतु आता जाग्यावर सुद्धा आता हालचाल झालेली आहे. तर आता पंढरपूरहून जे शेतकरी आले, तुमचं नाव सांगा.
समाधान हरी कोळी,
समाधान हरी कोळी. तुम्ही पंढरपूर तालुक्यातून कुठल्या गावातून आला?
तारापूर, सुस्ते तारापूर.
सुस्ते तारापूरहून आलेले. गाडी खाली झालेली नाही, एक नंबर आता त्यांची गाडी खाली करायला आहे. तर मला हे अनुभव सांगा की आता मधल्या काळात थोडेसे बाजार एकदम ढब झाले होते, म्हणजे पाऊस सांगितला म्हणून अगोदर 4-5 दिवस बाजार रिवर्स झाले.
हा, बरोबर आहे.
ज्या वेळेस 400 रुपये मागच्या रविवारी माल गेला होता, सोमवारी पण तीजी होती, पण मी सांगितलं होतं मंगळवार बुधवार माल काढू नका, ओले माल सगळीकडे होते.
गेला गेला. हा, बरोबर आहे.
मंगळवार नंतर गुरुवार शुक्रवार, बुधवार गुरुवार माल काढू नका म्हणून सांगितलं मागच्या वेळेस, तर तो माल कमी निघाल्यामुळं शुक्रवारी आवक झाली, शुक्रवारी रेट चांगले निघाले, कारण पोट मोकळी होती व्यापाऱ्यांची.
बरोबर.
ऑल महाराष्ट्रातला मी अंदाज सांगतो. काल शनिवार सुट्टी होती, आज प्रचंड आवक झाली, पण परवा दिवशी मी व्हिडिओ सोडली होती
हा, लाईव्ह सोडला होता.
की ज्यांना थांबता येईल त्यांनी 2-4 दिवस बिनधास्त थांबा.
थांबा थांबा म्हणून सांगितलं होतं.
आणि आज जी आवक आहे ही आवक साधारणतः रविवारपर्यंत आणा, 2-3 दिवस परत गॅप घ्या, कारण गणपतीच्या तोंडावर नेहमी बंदी होती. गेल्या वर्षी 20 वर्षाचा माझा अनुभव आहे.
बरोबर आहे.
पण आता मला तुमच्या जागेवरचा अनुभव सांगा की जागेवरची व्यापाऱ्यांची काय मानसिकता आहे.
जागेवर मला एक 3 दिवसापूर्वी 50-60 रुपये 80 रुपयानं मागितला. काल मी स्वतः कटिंग करताना, मी शेतकरी पण आहे, स्वतः वाहन मालक आहे, मला काल 91 रुपयानं माल मागितला तरी मी माल दिला नाही. मी म्हणलं मी तर K. D. Choudhary पाशी माल घेऊन जाणार आहे.
50 रुपये 60 रुपये किती दिवसापूर्वी मागितला?
लगेच जसं उघड
नाही, किती दिवसापूर्वी मागितला?
4 दिवसापूर्वी मला माहिती.
त्यावेळेस पाऊस चालू होता, बरोबर?
हा, पाऊस चालू होता. बरोबर.
पावसाच्या वातावरणात तुम्हाला 50-60 मागितला आणि मी तुम्हाला पावसाच्या अगोदर सांगितलं, पावसाच्या दरम्यान मी सांगितलं होतं की पाऊस उघडू द्या, 2-4 दिवस जाऊ द्या,
हा हा, ऑटोमॅटिक मागणी येते, वाढणार वाढणार.
रेट वाढणार. आणि ती परिस्थिती तुम्हाला जाणवायला लागली.
जाणवले जाणवले.
जर 60 रुपयापासून बाजार मागत असताना आज 91 रुपये आला आणि ही गर्दी आहे, हे 2-3 दिवसाची गर्दी आहे.
आणि आज एवढा माल येऊन पण रेट एक नंबर निघलेला आहे इथं.
रेट निघणारच एक नंबर, कारण दुसरी फळं कुठेही देशात नाहीत. आंबा नाही आणि सफरचंद जरी असेल तरी सफरचंद खाणारा ग्राहक वेगळा आहे आणि डाळिंब खाणारा ग्राहक वेगळा आहे. सफरचंद आजही 50-60 रुपये किलो आपल्याला मिळालं तरी सफरचंदवाला डाळिंब खात नाही आणि डाळिंबवाला सफरचंद खात नाही, कारण उत्तर भारतात संपूर्ण डाळिंब खाल्लं जातं. आज मला याच्यावरून एकच आपल्या शेतकऱ्यांपर्यंत संदेश पोहोचवायचा आहे की 4 दिवसापूर्वी 50 रुपये ते 60 रुपये बाग मागितलेली, आता काल गाडी येताना 91 रुपयाचा सौदा होईल का या अपेक्षेने व्यापारी त्यांच्यापर्यंत पोहोच.
बागेत येऊन बघून गेले ते, माझ्या स्वतः कटिंग करत होती इकडे येण्यासाठी, त्यांना विश्वास वाटत नव्हता.
बर, मग आता 91 रुपयापर्यंत आज परिस्थिती तुमची पोचली. आता हे 2-3 दिवसाचा फुगा आहे, काही गणपतीसाठी थांबलेले आहेत, बरोबर?
हा
काही गणपती झाल्याच्या नंतर म्हणजे माल पुढे जाऊन तोडणार होते, ते पण गणपती देणार होते, आपण त्यांना थांबवलं. तर ही आजची आवक 2-3 दिवस माल काढू नका गणपतीपर्यंत, हे मी पूर्ण सांगितलेलं आहे.
हा सांगितलं होतं, सांगितलं होतं.
पण तरी एवढी आवक झाली. पण ह्याच माझ्या सांगण्यामुळे काही शेतकरी थांबले असतील असं वाटतंय.
हो, 100% थांबलेत, 100% थांबलेत शेतकरी.
बस मग थांबलेल्या लोकांचा फायदाच होणार ना.
हा, नक्की नक्की फायदा होणार आहे, नक्की फायदा होणार आहे शेतकऱ्यांना.
20, 25, 30% जरी थांबले असतील, कारण त्यांना कळ काढू शकतायत, तर अशा शेतकऱ्यांना जर थांबता येत असेल तर
होय, तुम्ही सरळ सांगितलं होते, ज्यांचं थांबतं त्यांनी थांबा, ज्याचा जर दम खात नाही माल त्यांनी घेऊन या.
हा, पण ह्या परिस्थितीमध्ये तुम्हाला फायदा झाला, बरोबर.
उघड सांगितलं होतं लाईव्ह आम्हाला. काय फायदा झाला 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 काय काय
आज गाड्या खाली झालेल्या नाहीत, 40 ते 50 गाडी उभी आहे.
हा
परंतु मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल की 2-3 दिवस आता माल ज्यांना शक्य असेल त्यांनी काढूच नका, कारण ज्याच्या पुढे 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस बागा असेल, रेट वाढणार म्हणजे वाढणार. हे मी नेहमी सांगतो, रेट पडूनच दिले नाहीत. फक्त 2-3 दिवस रेट पडले होते पावसामुळं, पण अन्यथा आजही 50-60 रुपये गोटीनी स्टार्ट होतोय.
हा,
वर 100, 125, 150, आज एक लॉट 200 रुपये किलो पर्यंत गेलेला आहे.
गोटी देखील 70-80 वर आहे आज पण.
म्हणजे मी 50-60च सांगतोय, पण गोटी 70-80 पण गेलेली आहे.
हा, आहे आहे आहे.
म्हणजेच या अर्थानं आपल्याला विचार केला पाहिजे की जाग्यावर गडबडून आपण घाईने निर्णय घेऊ नका. आणि तुम्ही निर्णय घेतला तोच माल बाजारपेठेत आम्हालाही स्पर्धेला जाणार आहे कमी रेटचा. आणि मग तुम्ही मार्केटकडनं जर अपेक्षा पकडल्या की इथेच रेट वाढले पाहिजेत, तर वाढणार नाहीत. तुम्ही फक्त दम काढा, 2-3 दिवस हे गणपतीचं वादळ निघून जाऊ द्या, तुम्हाला सगळ्या मार्केटला आवक कमी झालेली दिसेल. आणि आता पूर्वी उलट होतं, 85% माल हलके होते, 15% माल चांगले होते.
हा,
आता 15% माल हलके आहेत आणि 85% माल चांगले आहेत.
चांगले.
म्हणजे चांगल्या मालावाल्याला अजिबात मरण नाही. इतक्या दिवस बागा सांभाळलेले आहेत, अजून थोडा दिवस सांभाळायला हरकत नाही. तर ह्या अनुभव मी ह्यासाठीच आपल्याला दिला की आपल्या मनात जर कालवा चाललेला असेल तर बिनधास्त थांबा. गणपती उठल्यावर रेट कडाडणार आहेत, गणपती बसल्यावर कडाडायला सुरुवात होणार आहे. पण ह्या 3 दिवसाचं वादळ तुम्ही शमवा. जर या 3 दिवसात जर तुम्ही मंदी केली तर ती मंदी उपभोगायला आपल्याला 20 ते 25 दिवस लागणार, अख्खा सीझन आपला फेल होणार.
एवढंच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.
K D. Choudhari डाळिंब यार्ड मध्ये आज प्रचंड आवक झाली, पण आवक होत असताना शेवटचा निलाव ज्यांचा झाला म्हणजे अख्ख्या टप्प्यातला ज्या आता 30-40 गाड्या बाकी आहेत त्यातला शेवटचा टप्पा तुमचा निलाव झाला.
हो, झाला झाला.
तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, तालुका सांगा, जिल्हा सांगा.
मी वैभव बाळासाहेब भागवत, पाटस, तालुका दौंड मधून आलेलो आहे.
हा,
25 कॅरेट होते आज आपले टोटल.
बर.
पहिलाच तोडा होता.
पण तुम्ही विरोळ विरोळ आणलं, एकदम गडबड केली नाही.
हो, नाही नाही, गडबड नाही केली, गडबड.
गडबड न केल्यामुळं, नाही तर आता जागेवर सौदे होतात, बागा खाली होतात पूर्ण, किंवा मार्केटला नाही जमलं तरी गणपती गणपती म्हणून एकदम आणायचं.
हा, एकदम आणलं.
पण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माल कमी कमी काढा, त्या पद्धतीने काढला.
हो, आणलं आणलं, त्या पद्धतीने आणलं.
आणि आज मार्केटमध्ये तुम्हाला काय परिस्थिती वाटली? एवढ्या आवक आल्यानंतर रात्रीची काय भावना होती तुमची?
रात्रीची भावना म्हणजे गाडीच खाली होत नव्हती, पण झाली.
आणि जर झाली तर सकाळी काय होईल असं वाटत होतं?
वाटत म्हणजे दडपण आलं होतं.
दडपण आलं होतं की रेट,
रेट काय होतंय काय, आता शेवटचाच निलाव म्हणल्यावर काय होतंय आता. हा, झालं झालं व्यवस्थित झालं.
हा, पण रेट तुम्हाला समाधानकारक भेटला. हा विश्वास दिलेला आहे मी की पावसाळ्यात सांगितलं, पावसात तुम्ही माल कमी काढा आणि त्या पद्धतीने वातावरण कोरडं झाल्यानंतर कुठल्या दिवशी माल काढायचा हेही सांगितलं होतं.
कमी करा. हो,
त्यामुळे बाजार पडलेले नाहीत.
नाही,
पण बऱ्याचशा प्रमाणात आता आपण मध्ये तुम्हाला जागेवरती कमी रेटमध्ये मागत होतं, पण त्यावेळेस तुमची मानसिकता की पुढे जाऊन काय होईल काय नाही असं दडपण होतं.
हो, होत.
पण शेतकऱ्यांना एक विश्वास दिला होता की तुम्ही जर जाग्यावरती कुणी कमी मागत असेल तर बिंदास एक 4-8 दिवस थांबा, पाऊस उघडणार आहे.
हो, झालं ना तसं. म्हणजे दिला होता, कॅन्सल करून मार्केटिंग चालू केलं.
हा, दिला होता.
हा, नाही नाही, आपण नव्हता दिला, म्हणजे भावकीतला भावाने दिला होता.
काय भाव दिला होता? हा, काय भाव गेला होता?
आलो आजच आहे आपल्या मार्केटला.
हा, ते काय भाव गेला होता जागेवरती?
जागेवरती 101 किंवा 80 ने मागितलं, 80 100 प्लस विदाउट डागचा.
80 दिवा घेतलेला होता. हा, मग तो आज इथं त्यांना ऍव्हरेज काय पडेल?
आज ॲव्हरेज त्यांना जवळजवळ 70-75 प्लसच पुढं पुढं सरसकट सरसकट.
पुढे पडेल, म्हणजे 80च्या पुढे सरसकट. पण ते 80 मागितलं होतं तर 60-65 वरच ऍव्हरेज झाला, म्हणजे 20-20 रुपये 25-25 रुपये तुमची वाढ झाली.
हो, ते 60-65 ॲव्हरेज हो, 25 प्लस वाढ झाली.
मी म्हणत नाही एकदम तुम्हाला 40-50 रुपयाचा फरक पडेल, पण तुम्हाला एक एक रुपया सुद्धा आत्ताच्या दृष्टिकोनात महत्वाचा आहे, बरोबर?
नाही नाही नाही, जे हो बरोबर आहे.
तर आज तुम्ही
ह्या ह्या पिरियड मध्ये ते विचार करणं गरजेचं होते ना.
हा, आणि जर माल तोडायला असेल तर मी नेहमी सांगतो, तुम्ही मोकळे या आणि थोडासा अभ्यास करा.
हा, मी मागच्या रविवारी आलो होतो, 400चं कॅरेट गेलो होतो आपल्या त्या.
400चं कॅरेट गेलं तर हा, पण त्यावेळेस 2 दिवस आवक वाढली, 2-3 दिवसांनी पाऊस जास्त होता.
हा, मी होतो तिथे. 2-3 दिवस पाऊस जास्त झाला.
पण मागच्या आता या शुक्रवारपासून आता रेट पुन्हा जागेवर यायला लागलेले आहेत आणि अजूनही रेट जागेवर येतील.
हो,
पण कुणी आता तुम्ही जसं घाबरला होता तसं जागेवरती घाबरणाची संख्या जास्त आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे,
पण घाई गडबडी सौदे करू नका, एवढंच मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगेल.
बरोबर आहे.
पण इथं आल्यानंतर अजून एक गणपती बसल्याच्या नंतर खरे रेट वाढायला सुरुवात होणार आहे.
नाही, आता तो थोडासा आम्ही स्टॉप घेणार आहे आणि हळूहळू परत चालू करणार आहे.
हा,
एकदम आणण्यात मजाच नाही.
हळूहळू काढा, विरळून काढा आणि शक्य होईल तेवढं मार्केटिंग करताना अभ्यासपूर्वक करा.
तर आज जर सौदा करायचा असेल तर एक दिवस अगोदर इथे आणि मग सौदा करा.
अगोदर हो.
कारण मी नाही नाही करायला बोलत नाही, पण आपण फसलो नाही पाहिजे.
फसलो नाही पाहिजे. मी आलो होतो ना.
आले होते ना.
हा.
तर यांनी आल्यामुळे यांचा एक विश्वास बसला मागच्या आठवडे की इथं काही केलं तरी रेट आपल्याला चांगलीच मिळणार आहेत. 80 रुपयांनी मागितलं, अगोदर 101 मागितलं, नंतर 80 मागितला.
हा.
पण 80 मागून जर 60-65 रुपये ॲव्हरेज पडलं असतं आणि इथून आज 75-80 रुपयाचं सरसकट ॲव्हरेज पडलं बरबादल्या सहित, म्हणजे 20-20, 25-25 रुपयाची नक्कीच वाढ झाली.
सर सर हा.
तुम्ही पण एकदा मोकळं मार्केटला या आणि आज प्रचंड आवक सुद्धा असून सुद्धा रेट पडलेले नाहीत, आपण पडून पण देणार नाही.
झाली झाली.
धन्यवाद.